काही दिवसांपूर्वी जर्मनीत सापडलेल्या काही कागदांनी जगाचं लक्ष वेधून घेतलंय. आपल्या देशात तर या कागदांवर खूप चर्चा झाली. हे कागद नेमके कसले होते आणि त्यांचा आपल्या देशाशी काय संबंध, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. जर्मनीतल्या एका माणसाला काही दिवसांपूर्वी काही जुने कागद सापडले. त्या कागदांची दखल जगभरातील माध्यमांना घ्यावी लागली, कारण जर्मनीत सापडलेल्या त्या कागदांवर लिहिलेली अक्षरं भारतीय देवनागरी लिपीतली आहेत. जर्मनीतील ज्या माणसाला ते कागद सापडले त्याला कागदाचा रंग, कागदाची स्थिती, त्यावरील चित्र आणि कागदावर लिहिलेली अक्षरं यावरून ते कागद जुन्या काळातले आहेत हे लक्षात आलं आणि सोबतच त्या कागदावरची लिपी भारतीय आहे याचा सुद्धा अंदाज आला. त्यामुळे त्या जर्मन माणसाने त्या कागदाचे फोटो रेडिट नावाच्या समाज माध्यमावर पोस्ट केले आणि मला हे कागद हॅम्बर्गमधील फ्ली मार्केटमध्ये सापडले आहेत, हे कागद कसले आहेत हे तुम्ही सांगू शकता का, असा प्रश्न त्याने रेडिट वापरकर्त्यांना विचारला. त्याच्या या रेडिटवरील पोस्टवर भारतीय रेडिट वापरकर्त्यांच्या कमेंट्सचा पाऊस सुरू झाला. त्या कागदावर लिहिलेली अक्षरं हिंदीमध्ये आहेत की संस्कृतमध्ये याविषयी दुमत आहे, पण ती अक्षरं संस्कृत आहेत हे मान्य करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. ते कागद 150 वर्ष किंवा त्याहून अधिक जुने असू शकतात अशी शक्यता अनेकांनी वर्तवली आहे. एका रेडिट वापरकर्त्याने तर हे कागद Hindu पंचांग म्हणजे जुन्या काळातील Hindu दिनदर्शिका आहे, भार्गव प्रेस या पंडित नवल किशोर भार्गव यांच्या त्या काळी प्रसिद्ध असणाऱ्या छपाई कारखान्यात ते छापले गेले आहेत अशी माहिती दिली आहे. सोबतच मला हे माहिती आहे कारण भार्गव कुटुंबियांशी आमचे 5 पिढ्यांचे संबंध होते आणि पंडित नवल किशोर भार्गव यांचे वंशज सध्या लखनौमध्ये राहतात असंही त्या वापरकर्त्याने सांगितलं. या पानांपैकी काही पानांवर 9 ग्रहांची आणि त्यांचा मंत्रोच्चार कसा करावा याची माहिती आहे, तर दुसऱ्या कागदावर गण आणि नक्षत्रांच्या मदतीने मुहूर्त कसा शोधायचा याची माहिती आहे असं काहींनी म्हटले. सुरुवातीला त्या जर्मन माणसाने रेडिटवर काही मोजकेच फोटो शेअर केले होते, पण भारतीय रेडिट वापरकर्त्यांच्या कमेंट्सचा पाऊस बघून त्याने त्याला सापडलेल्या इतरही कागदांचे फोटो शेअर केले आहेत. त्यापैकी एका कागदावर शके 1826 आणि संवत 1861 असा काळाचा उल्लेख आहे. हे कागद म्हणजे जुन्या काळातील Hindu पंचांग आहे यावर सर्वांनी शिक्कामोर्तब केलाय. जर्मनीत राहायला गेलेल्या भारतीयांसोबत ते पंचांग तिथे गेलं असावं किंवा भारतात येऊन गेलेल्या जर्मन लोकांनी ते सोबत नेलं असावं, त्यामुळे ते कागद जर्मनीत सापडले आहेत असं अनेकांनी म्हटलंय. ते कागद पंचांगांचे आहेत हे सांगितल्याबद्दल जर्मन व्यक्तीने रेडिटवरून भारतीयांचे आभार मानले आहेत. पण या कागदांचं मी आता नेमकं काय करू असा प्रश्नही त्याने विचारलाय. काही भारतीयांनी त्या जर्मन व्यक्तीला ते कागद ऐतिहासिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे असल्यामुळे अभ्यासासाठी आणि संशोधनासाठी भारतीय पुरातत्व विभागाकडे ते सुपूर्द करावे असा सल्ला दिलाय. तर काहींनी ते पंचांग जुन्या काळातलं असलं तरी त्याची छपाई फार जुनी नाही, त्यामुळे त्या कागदांचं फार ऐतिहासिक महत्त्व नाही असंही त्या व्यक्तीला सांगितलंय.
समाज माध्यमांवर कितीही चर्चा झाली तरी जोपर्यंत संशोधन होत नाही तोपर्यंत कुठल्याही चर्चेवर कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे जरी ते कागद ऐतिहासिक असले तरीही अधिकृतरित्या सिद्ध होणं फार महत्त्वाचं आहे. ते कागद जर खरंच तितके महत्त्वाचे असतील तर भारतीय पुरातत्व विभाग नक्कीच त्यांची दखल घेईल. त्यामुळे आता त्या कागदांचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.